पुढारीचे चेअरमन एमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर Pratapsinh Jadhav येत्या 5 नोव्हेंबरला वयाची 80 वर्ष पूर्ण करतायत. त्या दिवशी kolhapur आत खास सहस्त्रचंद्रदर्शन सोहळाही आयोजित करण्यात आलाय. मात्र आत्तापासूनच विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
नमस्कार प्रतापसिंह जाधवजी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री काडगावकर आणि जाधव सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
नमस्कार पद्मश्री जाधव सर, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रुचिरा जाधव आणि जाधव सर, तुम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी पृथ्वी प्रताप आणि जाधव सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या वाढदिवसानिमित्त.
नमस्कार, मी हेमांगी कवी. जाधव सर, तुम्हाला 80व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.